शेतकरी बांधवांनो, समोर जो केळीचा घड पाहताय या स्टेजला या घडावरती फवारणी करणं खूप गरजेचं आहे. कारण काय शेतकरी बांधवांनो, केळीवरती कुठल्याही पद्धतीचा डाग किंवा केळीची चकाकी कमी होऊ नये त्यासाठी आपण आता ही फवारणी करणार आहे. हे बघा, हे रोको, हे बुरशीनाशक आहे शेतकरी बांधवांनो. हे एका लिटरला एक ग्रॅम या पद्धतीनं आपण याचा वापर करायचा आहे. हे पोटॅश आहे. पोटॅशनं काय होतं शेतकरी बांधवांनो, तर पोटॅशनं केळीला चकाकी येते. हे स्ट्रेप्टोसायक्लिन होतं, केळीवरचे डाग जातात. आणि हे हॉरर म्हणून आहे, हे मच्छरसाठी आपण वापरणार आहे. असे ही चार औषधं एकत्रित आपण पंपामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून याची घडावर आज फवारणी करणार आहे. हे पंधरा लिटरचा पंप आहे आणि त्यासाठी आपण हे मिश्रण घेतलेलं आहे. म्हणजे बुरशीनाशक पंधरा ग्रॅम, ते हॉरर म्हणून आहे मच्छरचं ते पंधरा मिली, स्ट्रेप्टोसायक्लिन एक पुडी सहा ग्रॅमची असते, म्हणजे केळीच्या गडावर कुठल्याही पद्धतीचा डाग येऊ नये म्हणून त्यासाठी आपण वापरलेले आहे. या पद्धतीनं आपण औषध पूर्ण मिक्स केलेलं आहे आणि आता घड फवारायला चालू करणार आहे आपण. तर ही फवारणी खूप इम्पॉर्टंट आहे शेतकरी बांधवांनो. जर आपला केळीचा माल जर निर्यात करायचा असेल, निर्यातक्षम बनवायचा असेल तर त्यासाठी ही फवारणी खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. तर तुम्हीसुद्धा आपल्या केळीच्या बागेमध्ये म्हणजे औषधं कुठल्याही कंपनीची वापरा, पण ही फवारणी अवश्य आणि नक्की, जेणेकरून आपला माल एक्सपोर्ट होईल आणि रेट चांगला मिळेल. धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी बांधवांनो. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.